आणि तो कुठं लपलाय ना, काय लपवतो रे ह्यांगाड्या? तो म्हणला ना Narco test करायची, आता कुठं गेला खरकाट्या, कुठं लपतो? चाल, इथं पेड नाही, इथं नार्को टेस्टला निघायचं, आता शानफाना करायचा नाही. कशाला त्या गोरगरीब वंजाऱ्या रस्त्यावर उतरितो? तू पाप करणार आणि त्यांना फेडायला लावतो का? आता ओबीसीला मध्ये आणतो कशाला? याचा अर्थ तू त्यांना रस्ता रोक करायला लावला, याचा अर्थ तू दोषी. तू दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे, चाल त्या नार्को टेस्टला तिकडं त्या नळ्यात जाऊन बसू आपण, कोणत्या कोणत्या आहेत त्या मशीनमध्ये. चल, लपू नको रे, हा, तुला सुट्टी नाही आता, तिकडं चल. मी माझ्या मराठा समाज इतका चौतळ्याला असून शांत केलाय, कारण इथं आता दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. तू अर्ज लवकर कर, हा, तुला सांगतो लपू नको तिकडं, अजय दादाच्या पदराच्या आडुंगी इकडं अर्ज कर, नार्को टेस्ट कर, चल लवकर.